गाडी ते म्हणाले 5 दिवस आधी इकडे एक ॲक्सिडेंट झालेला, 5 जण तिथे खाली पडले, ते 4-5 दिवस कोणाला माहीतच नव्हतं. दिवसाला 1-1 किलोच्या पुरणपोळ्या असायच्या आमच्या.
तुमचे विद्यार्थी काय करतात आता?
आता माझे विद्यार्थी शिकून त्यांना मुलं झालेत.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हेमाली पाटील या गृहस्वामींना भेटणार आहोत. जाणून घेऊया त्यांचा प्रवास. चला तर मग. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं बालपण, शिक्षण,
माझं बालपण दहिसरलाच गेलं. सगळं शिक्षण पण दहिसरलाच झालं, विद्या मंदिर मुंबईकर.
म्हणजे मुंबईकरच आहात तुम्ही? बरं बरं.
आणि सासर पण शेजारीच होतं.
हां.
लव्ह मॅरेज झालं, त्यामुळे नंतर आम्ही विरारला, त्या काळात लव्ह मॅरेज झालं.
अरे वा. त्या काळात लव्ह मॅरेज.
नंतर आम्ही विरारला राहायला आलो.
बरं बरं. कधी झालं होतं लग्न?
लग्न झालं 76 साली.
76.
76 साली लग्न झालं.
अच्छा.
79 साली मुलगा झाला.
अरे वा. कसं होतं बालपण, कसं होतं जरा सांगा ना आम्हाला.
मी बालपण माझं खूप चांगलं गेलं. मी सगळ्यात लहान, त्यामुळे खूप लाडकी होते घरात.
बरं.
वडिलांची तर खूपच लाडकी होते.
हां.
आणि मोठ्या बहिणी असल्यामुळे ते पण माझ्या खूप लाड करायच्या.
किती बहिणी तुम्ही, भावंडे?
आम्ही 5 बहिणी आणि 4 भाऊ, 9 जणांचं कुटुंब होतं.
9 जणांचं कुटुंब. बरं बरं. मग शिक्षण?
त्या शिक्षण माझं त्यावेळी 11वी पास
अच्छा. मग त्यानंतर?
आणि नंतर D.Ed केलं.
अच्छा.
76 साली लग्न झालं.
हां, त्यानंतरचा प्रवास कसा होता?
त्यानंतरचा प्रवास थोडा खडतर होता, कारण मला नोकरी नव्हती.
हां.
मी ट्युशन तर खूप उशिरा सुरू.
यजमान काय करतात तुमचे?
मिस्टर माझे प्रायव्हेटमध्ये होते.
हां.
नंतर काही वर्षांनी ती कंपनी बंद पडली.
हां.
मग मी ट्युशन घेत होती.
हां.
मग मी 8वी 9वीपर्यंत घेत होती त्यावेळी.
कितीचे ट्युशन घ्यायची तुम्ही? अरे वा. मग डीएडचा असा फायदा करून घेतला तुम्ही?
हो, कारण त्यावेळी विरारला राहायला आल्यामुळे मुलाला कुठे ठेवणार?
अच्छा. हो.
त्यावेळी काय असे हे नव्हते ठेवायला, बेबी सिटिंगसारखं.
हां हां. हो.
मग तो जरा मोठा झाल्यावरती घरी ट्युशन घ्यायला लागले मी.
तुम्हाला एकच मुलगा?
एकच मुलगा.
अच्छा अच्छा. किती वर्ष घेतली ट्युशन्स?
मी जवळजवळ 20 वर्ष ट्युशन घेतली.
अरे वा. तुमचे विद्यार्थी काय करतात आता?
आता माझे विद्यार्थी शिकून त्यांना मुलं झालेत आणि ते आता माझ्या मागे लागलेत, काकी ट्युशन घेणार का? म्हटलं नाही बाबा, आता नाही होणार. आता आम्ही इथे दोघंच राहतो आणि मुलगा माझा सून बँगलोरला असतात.
बरं.
एक नात मोठी आणि नातू आहे. दिवस आमचा सुरुवात होते सकाळी 6:30ला उठतो.
दिवसाची सुरुवात? हां.
सकाळी मी 5ला उठते, ध्यान करते.
हां, हे महत्वाचं आहे.
माझं ते मेडिटेशन असतं.
हां.
ते झालं की मग साधारण 6:30ला मी उठते.
बरं.
नंतर मग सगळं घरातलं आवरायचं, कारण कोण बाई नाही आहे माझ्याकडे कामाला वगैरे, आम्ही दोघंच सगळं करतो.
हां हां.
संध्याकाळी जातो फिरायला.
हां.
<laughs> छंद तसं बघितलं तर लीनाकडे इकडे येऊन आम्ही स्वामींचं मेडिटेशन करणं, त्यांचं हे ऐकतो आम्ही, ते भक्तीमध्ये हां आवड.
अच्छा. भक्तीमध्ये तुमचं ते आवड आहे. तुम्ही 20 वर्ष ट्युशन्स घेतली असं सांगितलं, तर त्यातले अनुभव सांगा ना काही.
20 वर्ष हो. विद्यार्थी असे इकडे जवळचे यायचे, काही जर खूप गरीब असायचे, पण पैसे मात्र कधी चुकवायचे नाही.
हं, हं. हं.
फी अगदी कमी होती, पण ते आई वडील, आई वगैरे कुठे भांडी घासणं असं, पण मात्र ते व्यवस्थित फी मात्र व्यवस्थित भेटते.
हां, हां, हां.
पण आता एक दोन बाहेर गेलेत, शिकून नोकरी करतात बाहेर, भेटतात मला आणि हाका मारतात, कारण मी काय त्यांना पटकन ओळखत नाही, कारण आता ते मोठे झालेत, पण ते बरोबर ओळखतात काकींना लांबून पण.
बाहेर. बरं. हां. बरोबर. प्रत्येक गृहिणीची एक जबाबदारी असते.
हां
आयुष्यामध्ये खूप काही चढ उतार येतात. तर तुमच्या आयुष्यातले असे चढ उतार, चांगले आनंदाचे किंवा दुःखाचे असे कोणतेही अनुभव सांगितले तर?
चढ हां, म्हणजे मी 10वीत 11वीत होते तेव्हा वडील वारले. तर लग्न झालं आणि मुलगा 1 वर्षाचा असताना आई वारली. आमच्या सासरी मात्र माझे सासू सासरे चांगले होते, त्यांनी मात्र सासऱ्यांनी खूप सांभाळून घेतलं.
हं, हं.
मी पुरणपोळ्या करते, तेलपोळ्या.
अरे वा! हां, हां.
त्या आमच्या घरी त्याचा व्यवसाय होता.
बरं.
त्या आमच्या सगळीकडे म्हणजे दादरला, पणशीकर, तांबे यांच्याकडे आम्ही त्यावेळी देत होतो.
हां. अच्छा.
सासरी होते त्यावेळी नाही, मी त्यावेळी लग्न झाल्यावर थोडे मी विरार दहिसरलाच राहत होती.
मग विरार ते दादर कसं काय?
त्यावेळी मी पुरणपोळ्या करायची. दिवसाला 1-1 किलोच्या पुरणपोळ्या असायच्या. आमच्या सासूबाई होत्या, नणंद होती, सासरे असायचे, सगळे मिळून दीर माझे आणि हे आमचे नेऊन द्यायचे डब्यात भरून.
सगळ्यांचं मिळून ते. अच्छा.
ते आमचं दिवसभर तसंच पुरण करणं, मैदा रात्री मळून ठेवायचा, दुपारी पुरण करून ठेवायचं. सकाळी आम्ही 6ला, 6, 6:30ला करायला बसायचो.
अच्छा.
ते साधारण 9, 9:30, 10 वाजायचे.
हां.
त्याच्यानंतर मग साफसफाई, कारण तेलपोळ्या ना,
हां, हां.
सगळं तेलकट व्हायचं, ते सगळं घासायचं. मग त्यावेळी सुद्धा घरी कोण कामाला तेव्हा एवढं नव्हतं ना, मग सगळं घरातले कपडे, भांडी सगळं असायचंच.
नाही, नाही. नव्हतं, नाही. सगळं. गृहिणी ह्या बाहेर सगळंच.
गृहिणी आहे ना ते, मुलगा लहान होता. गुरु असावा. गुरु तर असे स्वामी समर्थ आहे, गजानन महाराज आहे, पण हे जिवंत गुरु आहेत.
बरं.
हे सुद्धा त्यांचं सुद्धा करणारे करतातच, त्यांचं पण आहेत, पण हे आमचे जिवंत गुरु असल्यामुळे त्यांचं आम्हाला ताकद मिळते, शक्ती स्फूर्ती येते.
हं. शक्ती, स्फूर्ती. <chuckles>
आणि त्यांचं केलं आज मला खूप चांगले अनुभव त्यांचे आलेले आहेत. काही वेळा मुलांना नाही पटत हे गोष्टी, पण आपल्याला माहीत असतं ना आपण, त्यामुळे काही वेळा हां बरेच वेळा असं झालं आहे की असं संकट आलं आणि पटकन म्हणजे त्यांनी सांगितले, तुम्ही रोज माझं ध्यान अर्धा तास, दिवसभरातून जास्त नाही, एक अर्धा तास मला द्या फक्त, तेवढा मात्र आम्ही रोज अगदी करतो.
हां, हां, हां. अगदी. हां.
तर तुमच्याभोवती एक होरा, अदृश्य भिंत म्हणजे होरा तयार होतो आणि त्यामुळे तुमच्यावर काही संकट पटकन येणार नाही.
खूप छान. बरोबर.
आम्ही उटीला चाललो होतो, तर तिथे येताना अचानक तिथे ब्रेक फेल झाले गाडीचे.
हो.
आणि ब्रेक फेल झाले तर मुलांनी ते कंट्रोल केलं, मुलगाच चालवत होता.
बरं.
मग ताबडतोब सूनबाई उचलली, पटकन दगड आणला, तो लावला मागून. आणि काय नशिबाने मागून गाडी पोलिसांची आली, त्याने लगेच तो घेऊन गेले पोलिसांना तिकडून. त्यांनी ते दोन मेकॅनिक पाठवले, त्यांनी तो ब्रेक लगेच केला. आणि पण ती गाडी घसरली, म्हणजे मागून दुसरी गाडी, ते म्हणाले 5 दिवस आधी इकडे एक ॲक्सिडेंट झालेला, 5 जण तिथे खाली पडले, ते 4-5 दिवस कोणाला माहीतच नव्हतं. आता माहिती नाही, ते स्वामींच्या कृपेनेच झालं. कारण निघताना आम्ही असं आहे ना, आम्ही कुठेही आता निघतो, बाहेर पडतो घरातून, त्यावेळी आम्ही स्वामींचं नाव घेतो, स्वामी आता मी चालले, तुम्ही पण माझ्या बरोबर राहा.
हां.
तसेच मी त्या दिवशी पण सकाळी जेव्हा आम्ही निघालो तर ती माझ्या सवयीप्रमाणे मी स्वामींना नमस्कार केला माझ्या ह्यांनी आणि सांगितलं, स्वामी आम्ही निघतोय, तर आमच्याबरोबर तुम्ही राहा.
हां. खूप छान. तुम्ही जे काय बोललात त्याबद्दल खूप धन्यवाद. छान बोललात.